सात जूनला मिरूग सुरू होत असल्याने शेतकऱ्यांसह मजूर वर्ग हा सकाळपासून तर सायंकाळपर्यंत उन्हात काम करून घरी परत येतो. उन्हातून घरी आल्या आल्या पंख्याची थोडी हवा घ्यावी असे वाटते, तेव्हा मात्र वीज खंडित झालेली असते. विजेच्या लपंडावामुळे विद्युत दाब कमी जास्त होत असल्याने अनेकांच्या घरची उपकरणे बंद पडली जात आहेत. उष्णतेचा पारा पंचेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचल्याने व वारंवार वीज खंडितामुळे लहान मुलांना, वयोवृद्धांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामध्ये डासांच्या प्रादुर्भावामुळे अनेकांचे आरोग्य धोकादायक दिसून येते. ग्राहकांना मोठ्या प्रमाणावर देण्यात आलेले विजेचे बिल कमी करून देण्यात यावे यासाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी राजेंद्र देऊळकर, योगेश दहेकर, संजय खरात, सागर राखडे, साहेबराव तुपकर व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे जो विद्युत सप्लाय वारंवार खंडित होत आहे याच्याबाबत आपल्याला निवेदन प्राप्त झालेलं आहे. मी देऊळकर साहेबांना त्याच्यामध्ये आपण जी काही मेंटेनन्सची कामं हाती घेतलेली आहे त्यामध्ये ट्री कटिंग आहे सगळ्या इलेवन के व्ही लाईन्सची, ई एल टी लाईन्सची. काही शहरी भागात आपला काही पार्ट कंप्लीट झालेला आहे, पण जो भाग आपल्या याच वाहिनी अर्बनच्या वाहिनीवरून शेतीपंपाला जातो तिकडची ट्री कटिंग वगैरे अजून अद्याप बाकी असल्यामुळे ट्रिपिंग्स येण्याचे प्रकार वाढलेले आहे. तसंच एप्रिल महिन्यापासून सातत्याने दोन महिने झाले आपल्या इकडे वादळ, वारा, पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळेही सप्लायमध्ये सातत्याने सप्लाय खंडित होण्याचे प्रकार वाढलेले आहे. आपण या भागात जे काही निवेदनानुसार जे काही मेंटेनन्सची कामं आपल्याला हाती घेता येईल ती पूर्ण करू आणि हे इंटरप्शन जे आहे ते कमीत कमी करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.